नगर शहराचं वातावरण दूषित करणारे कोण? नागरिकांचा थेट आरोप. शहराची शांतता मोडणारा तथाकथित नेता, त्या नेत्यानं जाणून बुजून तरुणांना भडकावले का? अहिल्यानगर शहरात पुन्हा एकदा धार्मिक आणि राजकीय वादाचे वारे वाहू लागले. माळीवाडा परिसरात काही दिवसांपूर्वी घडलेल्या धक्कादायक घटनेनं संपूर्ण शहर हादरून गेलं. या घटनेत एका समाजकंटकानं पैगंबर मोहम्मद यांच्या नावाची रांगोळी काढत त्याची विटंबना केली होती. या अमानवी कृत्यामुळे मुस्लिम समाजात तीव्र संताप निर्माण झाला आणि काही तासातच शहरातील वातावरण तणावपूर्ण बनलं. या घटनेनंतर मुस्लिम समाजातील शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले आणि कोठला परिसरातील संभाजीनगर महामार्गावर मोठं आंदोलन छेडलं. संतप्त नागरिकांनी या अपमानास्पद घटनेचा निषेध करत रास्ता रोको आंदोलन केलं. परंतु या आंदोलनाचा स्वर अधिक आक्रमक कसा झाला आणि वातावरण अचानक बिघडलं कसं, या प्रश्नाकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर news today twenty फोरच्या हाती लागलेल्या माहितीनुसार आंदोलनाच्या वेळी नुकताच एका राजकीय पक्षात प्रवेश केलेला एक स्वयंघोषित नेता घटनास्थळी उपस्थित होता आणि त्याने आंदोलनाच्या गर्दीत हे क्या तयार अशी हाक दिल्याची माहिती समोर आली. ही वाक्य नेमकी काय सूचित करत होती, आंदोलनातील तरुणांना या वक्तव्याचा कसा परिणाम झाला याचा तपास अद्याप झालेला नाही. पण या नेत्याच्या उपस्थितीमुळे वातावरण आणखी तापलं होतं. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि समाजातील प्रतिष्ठित मंडळींनी प्रश्न उपस्थित केलाय की त्या नेत्यानं जाणून बुजून तरुणांना भडकावलं का? या तथाकथित नेत्याने तरुणांना भडकावून आंदोलन हिंसक बनवण्याचा प्रयत्न केला का? हा सर्व प्रकार राजकीय प्रसिद्धीसाठी आखलेला स्टंट होता का? आणि पोलिसांनी आतापर्यंत या नेत्याची चौकशी का केली नाही? अहिल्यानगर शहराचं वातावरण दूषित करणारे कोण आहे असा प्रश्न उपस्थित करत नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.
शहरातील नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. अहिल्यानगरचा सामाजिक सौहार्द बिघडवण्यामागे कोणाचं राजकीय षडयंत्र आहे का, असा प्रश्न नागरिक विचारतायत. अनेकांचा आरोप आहे की हा तथाकथित नेता मुस्लिम समाजातील भावना भडकावून स्वतःची राजकीय पोळी भाजत आहे. त्यांनी नुकताच एका पक्षात प्रवेश केला असून प्रवेशानंतर सतत मुस्लिम समाजाच्या नावाखाली आक्रमक विधानं करणं, आंदोलनं पेटवणं आणि सामाजिक ऐक्यावर घाव घालणं ही त्यांची ओळख बनली आहे, अशी चर्चा सध्या नगर शहरात सुरू आहे. काही नागरिकांचं म्हणणं आहे की ज्यावेळी शहरात शांतता प्रस्थापित करण्याची गरज होती त्यावेळी काही नेत्यांनी लोकांना भडकवण्याचं काम केलं. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन तपास करणं अत्यावश्यक आहे. तर या प्रकरणानंतर पोलिसांनी एकाच पक्षातील दोन कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं होतं, मात्र नंतर त्यांना का सोडण्यात आलं हा मुद्दा सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरलाय. जर त्या दिवशी वातावरण दूषित झालं त्याला जबाबदार कोण आणि त्यांच्यावर कारवाई का झाली नाही, असा प्रश्न नागरिक विचारतायत. शहरात सध्या अशीही चर्चा आहे की काही राजकीय दबावामुळे पोलीस प्रशासन शांत बसलंय. त्यामुळे नागरिक आणि सामाजिक संघटना पोलिसांकडे मागणी करतायत की या घटनेची सखोल आणि निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. अनेक नागरिकांचा असा आरोप आहे की तो तथाकथित नेता नेहमीच मुस्लिम समाजाच्या भावनांशी खेळतोय. एकीकडे तो समाजाच्या हितासाठी काम करतो असा दावा करतोय, तर दुसरीकडे शांतता भंग करणारं वक्तव्य करून राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय. या नेत्याच्या प्रत्येक हालचालीकडे आता शहरातील लोकांचं लक्ष लागलंय, कारण प्रत्येक आंदोलनानंतर किंवा धार्मिक वादानंतर त्यांचं नाव चर्चेत येतंय आणि शेवटी शहराचं वातावरण बिघडतंय. सध्या अहिल्यानगर शहरात वातावरण तणावग्रस्त असलं तरी प्रशासनानं योग्य वेळी आणि निष्पक्ष कारवाई केल्यास परिस्थिती नियंत्रणात राहू शकते. तसेच नागरिकांनी देखील अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखावी असं आवाहन केलंय. अहिल्यानगरमधील पैगंबर मोहम्मद यांचं नाव विटंबना प्रकरण हे फक्त धार्मिक नव्हे तर राजकीय छटा असलेलं प्रकरण बनलंय. शहराचं वातावरण बिघडवणाऱ्या प्रत्येक घटकाचा शोध घेऊन प्रशासनाने कठोर पावलं उचलली पाहिजे, कारण जर वेळेत सत्य समोर आलं नाही तर हा वाद आगामी काळात राजकीय भांडवल बनण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.